Shri Bhogeshwar Mahadev मंदिर बार्शी. आपण आलो आहोत आज भोगेश्वरी मंदिर बार्शी या ठिकाणी. आज श्रावण महिन्यातील पहिलाच सोमवार आहे.
भोगेश्वर मंदिर बार्शीमध्ये जे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक स्वयंभू भोगेश्वर मंदिर जे आहे ते आपलं भगवंत महात्म्यामध्ये सुद्धा दिलेलं आहे. या भोगेश्वर मंदिराची माहिती अशी आहे की श्रावण शुद्ध पंचमीला हा सु हा श्रावण शुद्ध पंचमी नागपंचमी या दिवशी याचा पूर्ण तीर्थ स्नान जर केलं ह्या मंदिरात तर त्या माणसाला पूर्ण अनुष्ठान जर केलं या मंदिरात तो सगळ्या संकटातून मुक्त होतो, त्याला संतती प्राप्त होते, त्याला पूर्ण म्हणजे असे नाही ते सर्प भय कुठलं राहत नाही, कुठल्या गोष्टी अशा त्रासदायक राहत नाही, कुठल्या असं मनाला कुठलाही राहत नाही. अमृतवाणी योग हा आता सोमवार जो आलेला आहे तो अकरा वर्षातनं पूर्ण सोमवार आलेला आहे. हा अकरा वर्षातनं पूर्ण सोमवार आलेला आहे. हा स्वयंभू महादेव जमिनीतनं प्रगट झालेला आहे. हा ब्रह्मांडात जेवढे सर्प आहेत जेवढेही आहेत त्याचा एक झालेला स्वयंभू भोगेश्वर भोगेश्वर मंदिर हे बार्शी शहरामध्ये भोगेश्वर आणि उत्तरेश्वर भगवंत महात्म्यामध्ये अकराव्या अध्यायामध्ये याचं ते कथा दिलेली आहे. तरी सुद्धा आम्ही इथं ती सगळं आम्ही माहिती पूर्ण दिलेली आहे सगळे. हा या पद्धतीने हा श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमीला या दिवशी जर या मंदिरात या मंदिराचे तीर्थावर येऊन जर काही स्नान केलं, काही पूजा केली, काही अनुष्ठान केलं तर याचं पूर्ण त्याचा सं संपत्ती जी काय असेल ती पूर्ण त्याला परत मिळते. त्याला संतती नसेल तर संतती मिळते, मानसिक त्रासातून तो मुक्त होऊन जातो, त्याला पूर्ण असं दारिद्र्याचं त्याचं मुक्त होतं. असं ह्या मंदिराचं असं अनुष्ठान फळ मिळत आहे.
आख्यायिका आहे.
आख्यायिका आहे. आम्ही आजपर्यंत आमच्या आता चौथी पिढी आहे, त्याच्यामुळे मी संतोष महाराज भोगेश्वर मंदिर इथं माझे वडील बसलेले आहेत, तर ते वडील रामलिंग मल्लिकार्जुन परंडकर, त्यांच्यानंतर मी संतोष रामलिंग परंडकर असं पूजावी पुजारी म्हणून आम्ही इथं आम्ही सेवा करत आलेलो आहे आतापर्यंत. त्याच्यामुळे काही अडचण नाही, व्यवस्थित मंदिराच्या पावित्र्य बी चांगलं राहतं आणि आम्ही पण भरपूर जग सगळे सहकारी मित्रमंडळी सुद्धा भरपूर सहकार्य करतात आणि कधी डेकोरेशन म्हणलं की सोमनाथ घेवारे सुद्धा मदत करतात. अशा पद्धतीनं सगळे मिळून आम्ही आनंद इथं साजरा करतो हा श्रावण महिन्यातला.